तर मित्रांनो, फायनली आपली पनीर चिल्ली झालेली आहे. मी कुणाची पक्ष बदललेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होऊ शकते सांगता येत नाही.
काय करत हो काय माहिती.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज आपण करणार आहोत पनीर चिल्ली. मम्मी आजच्या मास्टर शेफ आहेत, मी बायको तिकडं मम्मीला मदत करते. अं, कांदे चिरून दिलेले आहेत, कॅप्सिकम चिरून दिलेला आहे. ती तिकडं डान्स करते, इकडं बाबा पूजा करते, ते तिच्या लक्षात नाहीये.
हो. डान्स करते ना.
तर मम्मी पण इकडं बेसिक तयारी सुरू झालेली आहे. तर मम्मी तू पण सांग काय काय करायला. तिथं पनीर घेतलेलं आहे, पनीर धुवून घेत आहे मम्मी. चला तर व्लॉग मध्ये कंटिन्यू करा आणि आजचा पनीर चिल्ली पहा. तर मित्रांनो, यात घेतलेला आहे आपण पनीर, यामध्ये आहे कॅप्सिकम आणि इकडं आहे कॉर्नफ्लॉवर. आता मम्मी टाकत आहे मसाले.
मम्मीला बोलायला लाव आता आज.
मम्मी तू बोल ग बाई, बोल मम्मी बोल.
सर्वसाधारणपणे पनीर चिली चिली पनीर करताना
ए आमची फु- ऐक ना,
हम्म.
आपण कॉर्नफ्लॉवर ची पेस्ट पातळ करून पनीरच्या कॉर्नफ्लॉवरची हे म्हणजे काय असं पातळ पेस्ट करून त्याला म्हणजे हे करतात, मॅरिनेट करतात सर्व ते मसाला, कॉर्नफ्लॉवर, मीठ.
हम्म. मला मला हम्म. हम्म.
परंतु मी तसं काय केलंय, डायरेक्टच पनीरच्या पीसवर, तुकड्यांवर कॉर्नफ्लॉवर मसाले टाकून मॅरिनेट करून घेतले.
हम्म.
पेस्टच्या ऐवजी असं टाकल्यावर होणारा पदार्थ हा क्रिस्पी आणि छान होतो.
इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि या फ्राय पॅन मध्ये बहुतेक ते
तुला लांब लांब कर म्हणलं,
बारीक बारीक म्हणलं ना,
खायला लांब करतो तसे बारीक
लास्टला फ्राय करण्यासाठी ठेवलेलं आहे.
असे नको मग बिलकुलच.
पातळ ईश्वर खायला चिरतो तसं चिर म्हटलं अंडा तुला.
ईश्वर चिरतो तसं चिरायचं होतं, कळालं का?
हा, फक्त ईश्वर चिरते तसं सांगितलं, खायचं असं नाही सांगितलं.
कळालं का मित्रांनो? बेस्ट कांदे मीच चिरतो घरात, जबरदस्त एकदम.
हम्म.
चिर मग ये.
ये फंस गया सी एम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया।
तर फायनली कांदे चिरायचं कॉन्ट्रॅक्ट मला आलेलं आहे.
मी अद्रक लसूणची पेस्ट करते आता मस्तपैकी.
आता ही अद्रक लसूण पेस्ट करणार आहे आणि मिक्सर वाजवणार आहे.
हम्म.
तर मम्मीला आपण झारा एच एन एम सगळं धुवून देत आहोत.
जा.
तर ते जे मॅरिनेट केलेलं पनीर होतं कॉर्न वगैरे टाकून, ते मम्मीने टाकलेलं आहे तेलात तळायला. तेल मस्त कडक झालेलं आहे, चुट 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 आवाज येतोय.
ते दि- ते दिसत नाही बघ, दाखवलं पाहिजे ना ते.
हो फिरव ना तिकडं, आता तू तिथं उभारली ना बाबू. अजून थोडं पीठ टाकलेलं आहे त्याच्यावर.
कॉर्नफ्लॉवर.
हा तेच ते कॉर्न फ्लावर, कॉर्न फ्लावरचं पीठ टाकलेलं आहे.
तेच ते तेच ते म्हणे नव न नव न
अरे कहना क्या चाहते हो?
नेहमी कव्हर करायची सवय.
कवर तर मी लहानपणापासूनच घालतो, पुस्तकाला कवर घालत होतो, आवडीचा विषय होता, पप्पांना घेऊन बसायचो मी कवर घालायला.
मी पण माझ्या पप्पांना.
एवढं झालं.
आपण लसूण सोलायची मशीन आणू ना, रोज लसूण लावते आपल्याला.
हो, लसूण सोलायचं मशीन आता आम्ही अं, आमच्या सासरवाडीतून आणणार आहोत गेल्यावर.
आमच्या सा- सासूरवाडीत भेटत नाही लसूणची मशीन, सासूरवाडीत भेटत नाही रे. भंडारा विचार सर ते सांगायचं.
तर पप्पा तिकडे आपले संध्याकाळचा दिवा लावून शुभम करोती कल्याणम म्हणून अं, मस्त प्रसन्न वातावरण तयार केलेलं आहे. घंटी वाजत आहे. हम्म.
तर फ्राय करायचं काम इच्छाकडे दिलेलं आहे आणि मम्मी खुर्चीत बसलेली आहे.
खुर्चीत.
तर मी आज अर्धा व्हिडिओ मधून बाहेर आणि अर्धा आत असणार आहे, कारण दोन छोटी छोटी लोक माझ्या शेजारी उभारलेले आहेत आणि मी एकदम असा हायटेड माणूस असल्यामुळं मला जरा बाहेर जावं लागणार आहे.
ए बाई,
मास्टर उभारले मामा इथं, दोन मास्टर.
हा होम होम मास्टर
हा तर मित्रांनो, इकडच्या पॅन मध्ये मम्मीनं पहिला तेल टाकून थोडं त्याच्यावर आपण बनवलेली आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे.
बघा.
तसंही मीच बनवलं असतं, पण जाऊ दे आता, परत सगळ्यांना आवडलं तर नेहमीप्रमाणे मला बनवायला लागेल.
हो अच्छा, ऐसा राज है क्या तुम्हारा?
हम्म हम्म
म्हणजे पण आवडेल म्हणून.
थोडं थोडं
अरे मारे केळही नाही देख रे बाबा.
हम्म मी एक फ्राय झालेलं खाऊन बघू का? तुम्हाला मदत करू का थोडी थोडी?
खाऊन बघ, ते बघ,
नीट फ्राय झाले का बघायला. एकदम कुरकुरीत झाले तुम्ही. हम्म
नको फिरू जास्त, दोन मिनिटं थांबा, पीठ जाते मग. जरासं तेल दे मला.
हम्म असंच खायला भारी लागायला लागले मित्रांनो.
सॉरी, आलं लसूण पेस्ट मध्ये कांदा टाकून घेतलेला आहे, त्याला फ्राय करणं चालू आहे. ढोबळी मिरची कधी टाकणार मम्मी? ढोबळी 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 मिरची,
जरासा कांदा फ्राय झाला, शिमलाच म्हणा,
शिमला मिरची म्हटला ना पहिला,
कॅप्सिकम म्हटलं.
ढोबळी मिरची पण म्हणतात ना
ढोबळी मिरची, सिमला, कॅप्सिकम सगळे एकच.
याला. सांगू याला, याला आमच्याकडे काय म्हणतात?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तू सांग, याला आमच्याकडे काय म्हणतात सांग.
याला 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 आमच्याकडे काय मला माहित होतं, लक्षात गेलंय आता माझ्या.
<laughs> आई, तुम्हाला माहिती आहे का विदर्भातली भाषा?
शेवगा शेंग
नाही, ते तर तुमच्या एरियाकडली भागातली आहे ना. आमच्याकडे मुंगण्याच्या शेंगा म्हणतात आई याला.
कशाला काय
मुंगण्याचे शेंग,
मुंगण्याच्या शेंग, मुंगण्याच्या शेंग.
मुंगण्याचे शेंग, शेवगाची शेंग नाही.
तर आज परत एक नवीन विदर्भातल्या शब्दाचा शोध आपल्याला लागलेला आहे आणि मम्मीने इकडे टाकलेला आहे कॅप्सिकम जबरदस्त मध्ये.
लगेच काढ, मऊ असतात.
कडक झाले
ते पनीर माझ्यापासून मुद्दा म्हणून लांब ठेवण्याचा प्रयत्न चालू आहे, कारण PaneerChilly बनवायच्या आधी
अरे फ्राय नाही झाले बघा.
नाही, जरासं मऊ ठेव.
पनीर संपून जाईल माझ्याकडे ठेवलं तर. मस्त लागलं कुरकुरीत.
हम्म यार असं पनीर करू शकतो आपण प्रोटीनसाठी.
हम्म हम्म फार दहा किलो होईल का तेवढ्या त्या तळ्या.
ते पण ते हे कुठे आहे?
तर मित्रांनो, मिरचीला मिरचीला गरम केल्यावर त्याला पंख येतात ढोबळ्या मिरचीला, आणि ते उडायला लागते. आता तव्याच्या बाहेर उडायला लागली. काय पाहिजे?
काय नाही, तू बाजूला सर.
हम्म
याला बाजूला सरकायला लावलं आई.
हम्म हम्म त्या नोटा आहेत आता कांद्यांच्या, त्या मी सुट्ट्या करतो.
मी सुट्टे करायची
रेस्टॉरंटमध्ये मोठे पीस असतात ना असे मोठे मोठे, पण ते शेवटी तोडूनच खावं लागतात, त्याच्यापेक्षा ऑलरेडी तोडलेले बरं.
तेच ना, एका घासात गेलं पाहिजे, डायरेक्ट डायरेक्ट गेलं पाहिजे अशा तोंडात.
कष्ट कशाला करायचे आयुष्यात जास्त. थांब जरा, माझ्यावर उजेड नाही पडत आहे. हा मी गोराच आहे, मला तिकडून लांब व्हिडिओ केल्यामुळे डाऊट आला. गोरा आहे का नाही मम्मी मी? तू घाबरू नकोस ग, काय झालं तरी आपणच खाणार आहे. मी परत बघू काय दुसऱ्यांदा काढलेलं पनीर चांगलं आहे का नाही.
हा
खायचं नाही ना, तेल घाल.
सगळं संपवलंय का तू?
गोल्डन ब्राऊन झालेल्या कांद्यावर आणि गरम झालेल्या ढोबळी मिरचीवर ढोबळी मिरचीवर अजून कांदा टाकलेला आहे, जो मी स्पेशल चिरलेला आहे. बोल बोल, लागू नको.
पाणी घे तिथलं.
तिथलं घेऊ गरम पाणी, थोडस कॉर्नफ्लॉवर आणि त्याच्यावर टाकलेली आहे थोडस पाणी, आणि मम्मी आता त्याची पेस्ट बनवत आहे.
इथलं घे.
ते पनीरला कॉर्नफ्लॉवरनी आणि तिखट मीठ थोडंसं लावून असं मॅरिनेट करायला ठेवलं आहे ना थोडंसं. आणि मग हे ढोबळी मिरची आणि थोडंसं तेलामध्ये फ्राय है ना.
मला तर ते असंच कांदा तयार खाऊ वाटतोय. आता मी जर कांदा खाल्ला त्यातला काढून तर मार.
काकडी आहे ना, पत्ताकोबी टाकू का जरा?
हा
खाताल का?
हो, खूप भारी लागते.
हे PaneerChilly मध्ये पत्तागोबी.
वरतून टाकू आपण, मी टाकून वरतून. वाव, मी खूप खात होते पाहिला चायनीज.
हा सोया सॉस बारका असतो, त्यामुळे अगदी चमचाभर घालायचं.
हो पण दिसायला मस्त दिसते ना.
स्वाहा, सोया सॉस स्वाहा. ओम झाकणाय नमः. रेड चिली सॉस निघत नाहीये.
मम्मी, कशी शिकलीस तू एवढे सगळे पदार्थ तुला येते?
कारण आई फूड स्पेशलिस्ट प्रोफेशनच आईचं ते आहे, म्हणून आईला रेसिपीज येतात.
शेफ आहे.
मस्त केक बनवतात दरवेळेस. आमच्या अॅनिव्हर्सरी राव अॅनिव्हर्सरी राव, आमचा बर्थडे राव, आईच केक बनवतात.
वेगवेगळ्या प्रकारचे.
How lucky I am, है ना?
हम्म, झालं एलपडलीस.
ही केलं.
माझी मम्मी आहे, कळालं? माझी मम्मी.
त्यामुळं मला नेहमी हे फूड मास्टर असल्यामुळं खायची फरमाईश करतात. मला नाही इलाजानं त्यांना शिकवायचं पण होतं आणि मलाही त्यांच्यामुळे खायला मिळतं.
चांगली गोष्ट आहे ना. मम्मी माझी आहे काय, पडू नको जास्त. मी कुणाची आहेस तू?
ऐकलं का?
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
पक्ष बदललेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होऊ शकते सांगता येत नाही. त्याचप्रमाणे आमच्या घरात पण सत्ता पालट झालेला आहे आणि मी विरोधी पक्ष नेता आहे. तर तुम्ही मला सपोर्ट करा, मी तुमची सगळी कामं करेल.
जळ जळताय बघ, बघितलं ना, जळताय नेहमीप्रमाणे, नेहमीप्रमाणे जळताय. जळायची सवयच आहे तशी.
आता तिसऱ्या बॅच मधलं पनीर बघू कसं झालंय.
ए बाबा, संपवून टाक, संपवून टाक, घे घे.
त्याच्या गॅस बंद करू दे का मम्मी? हम्म. आता नवीन अजून कांदा आलेला आहे जबरदस्त.
मी पण खाऊ, पोट दुखतं माझं, नको मला.
अरे, स्वतः पण खाते पदार्थ.
वाव, भारीच हे येत ना.
मस्त चायनीज सारखा वास येतोय का नाही?
माझ्या तोंडावर प्रॉपर उजेड येत नाही असं वाटतंय. जरासं वर करतेस का कांचन बेटा?
तर मम्मी अजून थोडीशी कॅमेऱ्यासोबत कम्फर्टेबल नाही, तिला मी ओरडून ओरडून कॅमेरा कम्फर्टेबल करत असतो नेहमी. थोडस साखर टाकलेलं आहे आम्ही त्यात, थोडस एवढूस साखर का टाकली मम्मी?
चोर असतात म्हणजे जराशे आंबट तुरट, मग थोडस मध्ये मध्ये क्रिस्पी गोड लागण्यासाठी.
हा हा मी काय बोलत होते मुद्द्याची गोष्ट की आईचं रिटायरमेंट झाल्यावर अं, बाबा आमचं बेबी सांभाळतील आणि आम्ही दोघी क्लाउड किचन करणार आहे.
तर फायनली जे आपलं मिश्रण होतं त्यामध्ये पनीरला उडी मारायला लावलेली आहे.
हम्म.
मी ड्राय PaneerChilly केलेली आहे, ग्रेव्ही मुद्दा म्हणून नाही केलेले. ग्रेव्ही करणार आहे काय? अच्छा. तर मित्रांनो, मी आतापर्यंत थापा मारल्या होत्या, सो आम्ही ग्रेव्ही पण करणार आहे रिसेंटली मिळालेल्या माहितीप्रमाणे. काय म्हटली? रिसेंटली मिळालेल्या माहितीप्रमाणे. काय म्हटलीस?
हम्म. छान आहे माझा नवरा छान आहे.
बघितलं का, बघितलं का? आई समोर घाबरते बोलायला. काय बोललीस परत बोल.
वांगा वांगा.
हे काकडी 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 म्हटली मम्मीला. थांबा जरा, मी बरोबर ते मसाले लागलेत का नाही बघून घेतो. थांब जरा, थांब.
यार
काकडी चमचा घे की प्रॉपर बा.
हा ना
नको, हाच घेतो, ह्यानं चांगलं लागतं. त्यामध्ये हे टाकलेलं आहे, सॉस टाकलेला आहे टमॅटोचा आणि सोया सॉस टाकला. आता रेड चिल्ली सॉस टाकत आहे.
यार एवढंच झाले, पुरेल ना आपल्याला?
आणि सासू सुनांच्या दिवसभराच्या गप्पा चाललेल्या आहेत. चालू दे तुमचं कंटिन्यू. मी कडेला उभारतो.
हा बाबांचा जीव माझ्यात म्हणजे काय
आपलं अडकला होता.
खाण्यासाठी.
हा खाण्यासाठी रे की खाते की नाही खाते की नाही लेकरू,
हम्म, कारण मी कधी डबा म्हणजे असं भाजी बिजी नेत नाही.
आणि ते शेंगा चटणी आणि ताक नेले.
हम्म,
ह्याची काळजी नाही करत, माझीच काळजी करतात.
कारण मी आता मोठा झालेलो आहे, माझी काळजी करायची गरज नाही. So I am self independent, so माझी काळजी करत. ही छोटी आहे त्यामुळे हिची काळजी करते.
डब्बा नेत नाही, आज नेलं
नेला हिनं वांग्याचं भरीत केलं त्यामुळं, आणि बिचारीला भरीत कमी राहिलं. दुपारी केलं का तू परत भरीत?
केलं चार वाजता, साडेतीन चार वाजता केलं आहे फ्रीज मध्ये.
कुठे आहे? संपलं संपलं? नंतर गरम करून द्या मला.
वाव, दिसायला किती भारी दिसतंय,
हे काय टाकलीस मम्मी?
काय नाही ते.
तुम्हाला दिसतंय का? नाही
हा चाट मसाला टाकलेला आहे.
या खायला लवकर लवकर.
तू काय आपला मसाला लॉन्च करायचा विचार करायलीस काय मम्मी? सिक्रेट अभी जाएगा ये स्पेशल वाला मसाला.
आएगा.
आता ह्यामध्ये ते जे मिश्रण बनवलं होतं ग्रेव्हीचं ते टाकलेलं आहे. तर बघू आता त्याच्यानंतर काय होतं ते.
थोडं ग्रेव्ही घट्ट यायला.
आणि पप्पा आमचे तिकडं कार्यक्रम बघत आहेत.
अजून सॉस टाका ना. वाव, मस्त दिसतं ना.
बारीक कर बेटा.
हो, एक नंबर दिसत.
मला तर भूक लागली बाई, किती खाते मी आता, मोठं होऊ शकते मी.
हो ना, काही टेन्शन नाही आपल्याला. मी न्यूट्रिशनिस्टच आहे ना, मी वजन कमी करून देईल तुला.
फक्त मीठ बरोबर आहे का बघ.
हो मम्मी, बरोबर आहे. बघू काय
ए बाई, तूच कधीच
काटेरी
मम्मीने मीठ
बघ,
चमचा घे,
मम्मीनं मीठ बरोबर आहे का बाबा
कधीच तूच बघत आहे.
काटेरी चमचा घे.
बघायला सांगितलं.
परत दहा मी करायचं.
तर दरवेळेस ही आपल्याला गरज असते हावरी, तरी पण हिनंच खाल्लेलं आहे.
हम्म वाव,
हम्म, हम्म. गरम आहे. हम्म. घरगुती पनीर चिल्ली एक नंबर, जगात भारी.
विषयच हार्ड.
थोडासा टोमॅटो सॉस अजून टाकू आपण, असू दे जरा आंबट होईल.
सोया टाक.
आणि आपण चव बिघडवली तर शिव्या खाऊ शकतो का?
बिघडवेल कसं आपण, सोया सॉसच आहे ना, कलर यायचं.
सोया लई नसतो टाकायचा बस.
हा बस बस.
आम्ही थोडंसं आमच्या चवीनुसार सॉस वाढवलेले आहेत मित्रांनो. बस ना, त्यातलं ग्रेव्ही आता आटायला लागली पण.
पाणी ओतायचं असतं गरम पक्को.
गरम तिथलं घे.
देऊ काय गरम पाणी? हो, thank you, thank you very much. पण सापडला होता काय मम्मी?
हा
तेच म्हणत आहेत ना.
आमच्या घरात चाट मसाला सारखा येतो आणि कुठं तर लपून बसतो, आम्हाला सापडत नाही दरवेळेस.
आहे सापड.
हा.
Wow, finally chaat masala is going on. थांबा, पहिला मला आंबट किती आहे बघू दे, मग चाट मसाला टाका, मी सांगतो.
ए बाबा, तू यार मग सगळं संपवून राहिलं काय? एवढंच.
खाऊन बघ म्हटलं तुला मी येणार.
हम्म चाट मसालाच आहे.
हम्म, बऱ्यापैकी आंबट झालंय मम्मी. टाकू काय बघ पाणी.
हा टाक टाक तू तेवढा अर्धा ग्लास. हा बस, आता शिजव.
पूर आलेला आहे पनीर चिल्ली मध्ये.
एका डिश मध्ये घाला किंवा ती वाटी घेतात काचेची.
अजून पाणी टाकल्यावर कसं लागतंय खाऊन बघितलेलं नाहीये मी.
खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण बनवू शक बनवू शकता.
पण एक्सपिरियन्स लागतो त्याला, नाहीतर ती ते ग्रेव्हीची थिकनेस कमी होण्याचे चान्सेस आहेत.
हम्म
तुम्ही ग्रेव्ही बघू शकता, एक नंबर थिक झालेली आहे. ही मास्टर शेफ सौ मीनाक्षी कोले इथं आहेत आणि त्यांचे हजबंड तिकडं कार्यक्रम एन्जॉय करत आहे.
मीनाक्षी. हो राईट.
आता थोडं दोन मिनिटं झाकून
मी इकडे इकडे ह्याच्यावर असा झाकून घेतलेला आहे आणि दरवेळेस सारखा आपला एक छोटासा डान्स आपण करूया. डान्स कर दरवेळेस आपण कुकिंगच्या ह्याच्यामध्ये डान्स करतो, यावेळेस तर राहिलेलं आहे.
कधी कधी केला आपण डान्स?
मम्मी गंडर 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 कर की,
म्हणजे
येत नाही मला तसलं काय.
अरे हात वर कर फक्त. तू तिकडे जा. गंडर गंडर गंडर.
काय करत हो काय माहिती.
त्यांचे फरमाईश पूर्ण केलेली आहे. आता आपण टेस्ट करूया. सर्व करण्यासाठी आपण डिशमध्ये घेऊया.
मस्त शो करून घेऊ आणि तुम्हाला सगळं प्लेटिंग दाखवू, है ना.
तर मित्रांनो, फायनली आपली पनीर चिल्ली झालेली आहे. मम्मीने गार्निशिंग केलेलं आहे मस्त खायसाठी.
आणि आम्ही खूप एक्साइटेड आहोत खायसाठी. मस्त.
एक नंबर झाली,
आता चिली घ्या.
चिली, कोणतं चिली?
तर जबरदस्त झालेली आहे मित्रांनो, एक नंबर.
हा दोन.
तर हा होता आजचा व्लॉग पनीर चिल्लीचा. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून कुठल्या रेसिपी हव्या असतील तर सांगा. मम्मी आमची शेफ आहे. सो चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.